आगळगाव फाट्यानजीक उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ट्रकची भीषण धडक, अपघातात 4 ठार, 8 जण जखमी. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरती ऊसतोड कामगार ट्रॅक्टर ट्रॉलीतून गुरुदत्त साखर कारखाना कुरुंदवाड येथून चिखलगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर तिकडे निघाले होते. या दरम्यान आगळगाव, तालुका कवठे महांकाळ फाट्यावर ट्रॅक्टरचा बेल्ट तुटल्याने कडेला थांबले होते. या दरम्यान पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक मारल्यामुळे या ट्रॅक्टर ट्रॉलीतील 4 जण जागीच ठार झाले असून यामध्ये एक पुरुष, 2 महिला, एक बालकाचा मैतामध्ये समावेश आहे. दादा तमराया ऐवळे वय 18, लगमा तमराया हेगडे वय 40, नीलाबाई परशुराम ऐवळे वय 3, शाला दत्तात्रय खांडेकर वय 30 अशी मयत झालेल्या लोकांची नावे आहेत. या अपघातात 7 ते 8 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समजून येत आहे. ट्रकची इतकी भीषण धडक होती की ट्रॅक्टर ट्रॉलीसह सुमारे 100 फूट फरफडत पुढे गेलेला दिसून येत होता. जखमी नावे अशी: जयश्री भीमा ऐवळे वय 40, सपना परशुराम ऐवळे वय 40, नकुसा परशुराम भिरोनी वय 40, श्रीदेव तमराया ऐवळे वय 50, मनाबाई परशुराम हिरोनी वय 40, दत्ता महादेव खांडेकर वय 35, लक्ष्मी परशुराम ऐवळे, भीमा ऐवळे, तमराया तुकाराम हेगडे अशी जखमी झाले यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुदेव साखर कारखाना कुरुंदवाड येथून ऊसतोड मजूर घेऊन ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक KA 28 T 3569 Chikhalgi, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आपल्या गावाकडे निघाले होते. या दरम्यान आगळगाव फाट्यानजीक ट्रॅक्टरचा बेल्ट तुटल्याने नॅशनल हायवेच्या कडेला ट्रॅक्टर उभा केला होता. या दरम्यान भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने AP 39 UM 5388 tractor ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक मारली. धडक इतकी जोरात होती की ट्रॅक्टर ट्रॉलीतील असलेले 4 ते 5 जण ट्रकखाली सापडून जागीच ठार झाले. या अपघातात अन्य 7 ते 8 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समजून येत आहे. जखमींना त्यांना पुढील उपचारासाठी मिरज व सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघात इतका भीषण होता की ट्रक खाली सापडलेल्या मैतांचे शरीराचे तुकडे होऊन हायवेवरती पसरले होते. अपघातस्थळी कवठेमहांकाळ पोलिसांनी तातडीने धाव घेऊन जखमी झालेल्या उपचारासाठी पुढे पाठविण्यात आले. घटनास्थळी DYSP Sachin Thorbole, police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तातडीने भेट दिली. DYSP Sunil Salunke यांनी देखील फोनवरून घटनेची संपूर्ण माहिती घेतली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network. सदरचा अपघात आज सकाळी पहाटे 3:45 वाजण्याच्या सुमारास घडला आहे.